शुभ संकल्पाची आवश्यकता. शुभ संकल्प म्हणजे पवित्र किंवा चांगला असा संकल्प, पवित्र किंवा चांगला असा निश्चय, पवित्र किंवा चांगल्या अशा निश्चयाची आवश्यकता. एके दिवशी श्रावस्तीतील जेतवनात राहत असता भगवान भिक्खूंना उद्देशून म्हणाले, पवित्र आणि सुखी जीवनासाठी शुभ संकल्प करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. पवित्र म्हणजे शुद्ध, निष्कलंक आणि सुखी जीवनासाठी शुभ संकल्प करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. पवित्र आणि चांगला असा संकल्प, पवित्र आणि चांगला असा निश्चय करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. कोणते शुभ संकल्प करावेत हे मी तुम्हाला सांगतो, ते ऐका. एक असा शुभ संकल्प करा की आयुष्यभर मी आपल्या मातापितरांचे परिपालन करीन. असा शुभ संकल्प करा की मी आयुष्यभर आपल्या मातापितरांचे म्हणजे आईवडिलांचे पालन पोषण करीन. मी माझ्या कुळाच्या कुलपतीचा आदर करीन, म्हणजे माझ्या कुळातील प्रमुखाचा मी आदर करीन, त्यांचा सन्मान करीन. माझी वाणी म्हणजे माझे बोलणे सदैव मृदू राहील, म्हणजेच कुणालाही मी कठोर बोलणार नाही, कुणाचाही अपमान करणार नाही. मी कोणासंबंधी वाईट बोलणार नाही. स्वार्थाचा कलंक प्रक्षाळून मी माझे अंतःकरण स्वच्छ करीन. स्वार्थाचा कलंक म्हणजे स्वार्थाचा डाग प्रक्षाळून, प्रक्षाळून म्हणजे धुवून स्वच्छ करून, स्वार्थासारख्या वाईट गोष्टीचा डाग म्हणजेच स्वार्थाचा कलंक प्रक्षाळून, स्वार्थाचा कलंक धुवून स्वच्छ करून मी माझे अंतःकरण, माझे मन स्वच्छ करीन. औदार्याने म्हणजे उदारतेने, शुद्ध हस्ताने, शुद्ध हाताने दान करण्यात आनंद मानित राहीन. आपल्याला जे लाभेल म्हणजे आपल्याला जे मिळेल त्याचा भाग दुसऱ्याला देण्यात समाधान मानीन. वर मागण्यास योग्य असा मी पुरुष होईन. आयुष्यभर शांत राहीन.
क्रोध उत्पन्न झालाच, म्हणजे मनात राग उत्पन्न झालाच, तर त्याचा तात्काळ लगेच मी निरोध करीन. निरोध करीन म्हणजे त्या क्रोधाला अडवेल, त्याला आवर घालेल. भिक्खूंनो, असे हे 7 प्रकारचे संकल्प आहेत जे केले असता तुम्ही सुखी आणि पवित्र व्हाल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.